मुंबईतील एक असं मंदिर जिथे शंभर नाही, हजार नाही, तर एक लाखाहून अधिक घंटा अर्पण करण्यात आल्या आहेत. पण असं काय विशेष आहे ते आणि इतक्या लाखो लोकांनी का अर्पण केल्या आहेत या घंटा? यामागचा इतिहास, भक्ती आणि शक्ती सगळं पाहूया या खास व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या साई अनु चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे आणि तुम्ही पाहतात अनसीन मुंबई, जिथे आपण भेट देतो अशा जागांना ज्या खूप कमी लोकांना माहिती आहेत. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ह्यावेळी आपण जात आहोत एका इच्छापूर्ती मंदिरात.
अभी अभी जाना कहाँ पे? पंखा देख भाई मेरे हेलीकॉप्टर Helicopter helicopter.
गूगल पे देखना पड़ेगा. बस में एक छोटा मेहमान मिला है, देखो.
चॉकलेट देने आते, चॉकलेट नहीं लेते, बाकी सब चॉकलेट लेते.
सकाळचे दहा वाजले होते. आम्ही सगळे भेटलो मिलिंद नगरमध्ये आणि तिथून सुरू झाला आजचा प्रवास. पहिली बस पकडली अंधेरीपर्यंतची. बाहेर थोडंसं ऊन होतं, पण मनात मात्र एकच गोष्ट वाटत होती की आजचा हा अनुभव काहीतरी खास असणार आहे. अंधेरी स्टेशनला पोहोचलो आणि तिथून लगेचच घेतली खार स्टेशनची तिकीट आणि नशिबाने वेळेवरती लोकल भेटली. मग सुरू झाला आमचा पुढचा प्रवास मुंबईच्या गर्दीतून सरळ खार स्टेशनकडे. आणि फायनली आम्ही खार स्टेशनला पोहोचलो आणि लगेच वेस्ट साईडकडे निघालो, कारण मंदिर तिथून आठ मिनिटाच्या अंतरावरती होतं. स्टेशन बाहेर पडताच हळूहळू भक्तांची गर्दी दिसायला लागली होती आणि मनात एक वेगळीच भक्तीची भावना दाटून आली होती. रस्त्यावरच्या प्रत्येक पावलात आजचा दिवस खास वाटत होता, कारण हे दर्शन साधं सुद्धा नव्हतं, तर हनुमान जयंती स्पेशल दर्शन होतं.
मंदिर फुलांनी, दिव्याने आणि भक्तीने सजलं होतं. प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळाच उत्साह भरलेला. आणि हे फक्त डेकोरेशन नव्हतं, ही होती भक्तांच्या श्रद्धेची झलक. पण सगळ्यात जास्त डोळ्यात भरतं ते म्हणजे एक नाही, दोन नाही, तर तब्बल एक लाखापेक्षा जास्त घंटा. हो, एक लाख. कारण इथे अशी श्रद्धा आहे की इच्छा पूर्ण झाली की प्रभूला एक घंटा अर्पण करायची. मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर पालखी ठेवण्यात आली होती, फुलांनी सजलेली. प्रभूंचं तेज अगदी प्रत्येक फुलात दिसत होतं. तर आता थोडं मंदिराबद्दल जाणून घेऊया. हे मंदिर एकोणीसशे साठमध्ये स्थापन केले गेले, एका स्थानिक भक्त श्री सखाराम रहाटे यांच्या श्रद्धेने. त्या काळापासून आजपर्यंत हजारो भक्तांनी इथे येऊन आपली मनोकामना व्यक्त केली. लोकांचं असं म्हणणं आहे, इथे जे काही मागितलं ते नक्की पूर्ण होतं आणि म्हणूनच प्रत्येक पूर्ण झालेली इच्छेनंतर एक घंटा प्रभूला अर्पण केली जाते. अर्थातच आज हनुमान जयंती आणि मंदिरात भक्तांची प्रचंड गर्दी असणारच, तरी लांबवर लाईन होती. मंदिरापर्यंतची लाईन इतकी होती की संपायचं नाव घेत नव्हती. तरी भक्तांचे चेहरे दमलेले नव्हते, उलट भक्तिमय तेज ओलांडून वाहत होतं. इथे सर्वात भारी गोष्ट म्हणजे भक्तांसाठी ठेवलेली एक खास सोय, Rose Milk. उन्हाच्या तापात हे थंडगार श्रद्धेचं गोडवं. मग आम्ही एक एक ग्लास ज्यूस घेऊन दर्शनाच्या लाईनीत लागलो. त्या मंदिरात लावलेल्या लाखो घंटांमुळेच या मंदिराला Ghanteshwar Hanuman Mandir म्हटलं जातं. प्रत्येक घंटा ही इथे कोणीतरी पूर्ण झालेल्या इच्छेसाठी देऊन गेले आहे. आणि मग आला तो क्षण. शांतपणे हृदयात श्रद्धा भरून आम्ही घेतले प्रभूंचे दर्शन. दर्शन मस्त झालं. दर्शन झाल्यावर आम्ही गौमातेचं दर्शन घेतलं, थोडा चारा खाऊ घातला आणि मग थोडं डेकोरेशन बघून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.
असाच एक वेगळा आणि भक्तीने भरलेला अनुभव आज आपण घेतला मुंबईच्या अशा ठिकाणी, जिथे प्रत्येक घंटा एक कहाणी सांगते. जर तुम्हालाही या दिव्य ठिकाणी दर्शन आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि असंच अनसीन मुंबई आणि भक्ती प्रवास आणि सुंदर अनुभवांच्या शोधात आम्ही तुमच्यासाठी पुढे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हा अनुभव शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खास प्रवासात. तोपर्यंत जय श्रीराम, जय हनुमान.